बेळगावातील खानापूर रोड आरपीडी चौक दुसरा क्रॉस येथे मागील काही वर्षापासून पावसाच्या पाण्याचा निचरा न झाल्यामुळे पाणी रस्त्यावर तुंबत आहे. परिणामी रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटारी नसल्याने भाग्यनगर येथून वाहत आलेले पाणी या ठिकाणी तुंबून राहते. थोड्याशा पावसाने सुद्धा ही समस्या निर्माण होते. याबाबत वेळोवेळी तक्रार करण्यात आल्यानंतर गेल्या महिन्यापूर्वी येथील रस्त्याच्या निम्म्या भागाचे पेवर्स बदलण्यात आले, पण का बदलले हे समजले नाही. त्यावेळी संबंधित ठेकेदाराला याचे कारण विचारले असता त्याने उत्तर देणे टाळले होते. आता हे काम होऊन महिना उलटला नाही तेवढ्यात हा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. हा भाग बेळगावच्या उपमहापौरांच्या वार्डमध्ये येत असल्याने त्यांनी त्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. नेहमीच साचलेल्या पाण्यातून वाहन चालकांना वाट काढावी लागते, तर पादचाऱ्यांना रस्ता ओलांडणे कठीण बनले आहे. तसेच याचा परिणाम या भागातील व्यापारावर होत असून त्यामुळे व्यापारीसुद्धा त्रस्त बनले आहेत.
इथं आर पी डी सेकंड क्रॉसला भाग्यनगर जायच्या रस्त्याला एक महिन्यापूर्वीच तिथं पेवर्स बसवलेले होते. ते पाणी थांबू नये म्हणून बसवलेले होते. खरं पहिलेपेक्षा जास्त तिथं पाणी थांबायला आहे आणि पुढे पावसात याच्यापेक्षा जास्त समस्या होईल आणि दरवाजापर्यंत पाणी यायला आहे आणि इथं लोक घसरून पडायलेत. त्यासाठी प्रशासनानं इथं लवकरात लवकर ही दुरुस्ती करावी व गटर गटरमार्गे पाणी जाण्याची सोय करावी.
महानगरपालिकेने रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटारीचे बांधकाम करावे, रस्त्याची उंची वाढून पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यावी आणि सदर समस्या तातडीने सोडवावी अशी मागणी व्यापारी आणि रहिवासी यांच्या वतीने करण्यात येत आहे.